नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, FuturePro Education या यूट्यूब चॅनलमध्ये मी निनाद माने तुमचं स्वागत करतो. बघा, आपण काल गुणोत्तर आणि प्रमाण हा चॅप्टर बघत होतो. त्याच्यातले आपले काही प्रॉब्लेम झालेले, आपले उरलेले प्रॉब्लेम आज आपल्याला बघायचे आहेत. <clears throat> बघा, पुढचा प्रॉब्लेम बघा. ठीक आहे, आता काल व्हिडिओ एक अपलोड केलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बघा उरलेले प्रॉब्लेम आणि त्याचं बेसिक रेशोचं जे बेसिक आहे ते मी तुम्हाला त्यावेळी समजावलेलं आहे. आता आपण डायरेक्ट प्रॉब्लेमला सुरुवात करूया. ठीक आहे, तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ पहिल्यांदा बघून घ्या, नंतर हा व्हिडिओ बघा. ठीक आहे, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबा आणि जर का व्हिडिओज आवडत असतील तर शेअर करा तुमच्या मित्रांच्यापर्यंत, लाईक करा व्हिडिओला. चला आजचा पहिला प्रॉब्लेम बघूया. बघा काय म्हटलेलं आहे, तीन संख्यांची बेरीज 98 आहे. जर पहिल्या संख्येचे दुसऱ्या संख्येशी गुणोत्तर 2:3 आहे आणि दुसऱ्या संख्येचे तिसऱ्याशी गुणोत्तर 5:8 आहे, तर दुसरी संख्या किती? आता तीन संख्या त्या ए, बी आणि सी आहेत असं आपण समजूया. ओके, या तिघांची बेरीज आहे 98, या तिघांची बेरीज आहे 98. आता पहिल्या संख्येचे दुसऱ्याशी गुणोत्तर 2:3 आहे, म्हणजे पहिल्याचं गुणोत्तर दुसऱ्या बरोबर आहे 2:3 आणि दुसऱ्या संख्येचं म्हणजे दुसरी संख्या बी आणि त्याचं गुणोत्तर तिसऱ्या बरोबर जर का घेतलं तर ते आहे 5:8. आता सिंपल एक गोष्ट लक्षात घ्या, <clears throat> किंवा याला तुम्ही असं लिहा किंवा आडव्या पद्धतीने लिहिलं तरी चालेल. बरं जाऊ द्या, आता तात्पुरतं असंच असू द्या, असं पण समजून घ्या एकदा. इथं एक गोष्ट लक्षात ठेवा, एकदा बी ला तुम्ही 3 म्हणता आणि एकदा तुम्ही बी ला 5 म्हणता, एक काहीतरी म्हणूया. मग 3 आणि 5 याचा एलसीएम किती? 15. मग 15 होण्यासाठी याला किती न गुणलं पाहिजे मला? 5 न गुणलं पाहिजे. म्हणजे हे किती आलं रे? 10/15. आणि याला किती न गुणलं पाहिजे मला? 3 न गुणलं पाहिजे. म्हणजे हे किती आलं? 5 त्रिक 15, 8 त्रिक 24. म्हणजे याचा अर्थ ए आला 10, म्हणजे 10 म्हणजे 10x, बी इथं पण 15 आहे आणि इथं पण 15 आहे, म्हणजे तुम्ही बी ला 15x म्हणू शकता आणि सी किती आला? 24x. आता या तिघांची जी बेरीज आहे ती 98 आहे, म्हणजे काय रे? 10x अधिक 15x, म्हणजे हे इथं जर का मी घेतलं तर 10x अधिक 15x अधिक 24x बरोबर किती? 98. बरोबर. या तिघांची बेरीज 25 25 आणि 24 49, 49x बरोबर 98, x बरोबर किती आले? 2. 49ची दुप्पट आहे 98. बघा आता तुम्हाला विचारलंय दुसरी संख्या किती आहे, मग दुसरी संख्या किती आहे रे? बी किती आहे? बी आहे 15x, म्हणजे किती? 15 गुणिले 2 किती? 30. 15 गुणिले 2 30. बघा लक्षात आलंय का? ठीक आहे, एकदा याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. तुम्ही असं नसेल तुम्हाला काढायचं तर आपण काल जे शिकलोय ते S B C 2 3 आणि 5 8, इथं याचा शेजाऱ्यानं जागा भरून घ्या. हा, 5 2 10, 5 3 15 आणि 8 3 24. ठीक आहे, म्हणजे ए म्हणजे आला 10x, बी म्हणजे आला 15x आणि सी म्हणजे आला 24x. या तिघांची बेरीज 98 आहे. मग इथून पुढचा भाग सेम आहे दोन्हीसाठी. तुम्ही असं जरी रेशो कंटिन्यू केला तरी चालेल. रेशो तुटलेला आहे बघा, पहिल्या संख्येचं दुसऱ्या संख्येबरोबर गुणोत्तर 2:3 आहे आणि तिसऱ्या संख्येचं दुसऱ्या संख्येचं तिसऱ्या संख्येबरोबर गुणोत्तर आहे 5:8. त्यामुळे एकदा तुम्ही दुसऱ्या संख्येला किती म्हणता, दुसऱ्या संख्येला एकदा 3 म्हणता आणि एकदा 5 म्हणता, मग काहीतरी एक म्हटलं पाहिजे, म्हणून आपण रेशो समान करणे ही पद्धत अवलंबली. एकतर या पद्धतीने करा किंवा या पद्धतीने करा, कसंही करा, पण हे सलग आले पाहिजेत, सलग आले पाहिजेत, जेणेकरून तुम्हाला या तिघांमधलं एक रिलेशन लक्षात आलं पाहिजे. ओके, चला आता बघूया याचा पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न काय म्हटलेलं आहे बघा, जर रुपये 782 तीन भागांमध्ये विभाजित केले, तीन भागांमध्ये विभाजित केले, जे प्रमाण 1/2 2 1/2 2/3 3/4 आहे, तर पहिला भाग किती? तर पहिला भाग किती? आता इथं एक गोष्ट लक्षात घ्या, तीन भाग आहेत, ते भाग मी ए बी सी म्हणतो. आता हे 782 रुपये तीन भागांमध्ये डिवाइड केले म्हणजे काय रे, या तिघांची जी बेरीज आहे ती 782 आहे, म्हणजे हे 782 तीन भागांमध्ये डिवाइड केले, लक्षात घ्या. आता इथं ए चं उत्तर आहे, ए किती आहे, एस बी सी किती आहे, 1/2, 2/3 आणि 3/4. आता अशा केसमध्ये तुम्हाला एकतर डायरेक्ट वापरून चालणार नाही, अवघड जाणार ते. मग त्याच्यासाठी आपण काय करूया, छेद समान करूया, याचा छेद समान करूया. मग छेद समान करायचं तर इथं 2 आहे, इथं 3 आहे, इथं 4 आहे. मग याचा लसावी किती, LCM किती याचा, तर 12. मग 12 करण्यासाठी याला किती न गुणलं पाहिजे, 6 न गुणलं पाहिजे.
याला 6 न गुणलं पाहिजे, हे झालं 12, बरोबर? 6 दोन्ही 12. पहिल्याला 6 न गुणलं पाहिजे, बरोबर? दुसऱ्याला किती न गुणलं पाहिजे? 4 न गुणलं पाहिजे. म्हणजे बघा इथं 4 त्रिक 12, छेदाला आलं 12 आणि 4 दोन्ही 8 वर आलं. ठीक आहे, 4 दोन्ही 8 म्हणजे इथं 6 एके 6 आपण म्हणू शकतो, बरोबर? आता इथं बघा, इथं 12 यायला, याला 3 न गुणलं पाहिजे, छेदाला 12 यायला. ठीक आहे, मग 3 त्रिक किती आलं? 9. 12ला 12ला 12 गेले, तर एस बी सी किती आलं? एस बी सी किती आलं? 6 8 9. म्हणजे ए बरोबर 6x, बी बरोबर 8x आणि सी बरोबर 9x आलं. आता या तिघांची जी बेरीज आहे ती 782 आहे, म्हणजे 6x हे इथं घ्या, 6x अधिक 8x अधिक 9x बरोबर किती? 782. हे किती आलं? 782. 8 आणि 6 14, 14 आणि 9 किती? 23. 23x बरोबर 782. एक्स बरोबर किती आले? 782 भागिले 29. एक्स बरोबर हा 29, सॉरी 29 नाही, किती आहे? 23 आहे. 23 त्रिक 69. बघा 782 भागिले 23, 23 त्रिक 69, उरले किती? 9. ठीक आहे, 0 2 उरले, 23 चौक 92, 23 चौक 92, बरोबर? एक्स बरोबर आले 34. विचारलंय काय तुम्हाला एक्स बरोबर 34 आल्यानंतर तर पहिला भाग किती असेल? तर पहिला भाग म्हणजे काय विचारलंय रे? ए, ए किती आहे? ए 6x. ए किती आहे? 6x. म्हणजे 6 गुणिले किती विचारलंय तुम्हाला? 34. एक्स ची किंमत 34 आली ना, 6x बरोबर. 6 चौक 24, 6 त्रिक 18 आणि 2 20, किती आले रे? 204. ऑप्शन डी. किती आलं उत्तर? 204. क्लिअर आहे का बघा? ठीक आहे, चल बघा पुढे. ठीक, चल, जर एखाद्या संख्येच्या 40% दुसऱ्या संख्येच्या 2/3 बरोबरीने असेल तर पहिल्या संख्येचे दुसऱ्या संख्येशी गुणोत्तर किती? जर एखाद्या संख्येच्या 40% म्हणजे एक संख्या म्हणजे ए म्हणूया आणि दुसरी संख्या बी म्हणूया, ही ए आणि बी आहे. ठीक आहे, एखाद्या संख्येच्या 40% म्हणजे याच्या मी 40% घेतले, पहिल्या संख्येच्या 40% हे कोणाच्या बरोबरीनं आहे? तर दुसऱ्या संख्येच्या 2/3च्या बरोबरीनं आहे. दुसऱ्या संख्येच्या 2/3. बघा, पहिल्या संख्येचे 40% हे कोणाच्या बरोबरीनं आहे? बी च्या, म्हणजे दुसऱ्या संख्येच्या 2/3 आहे. हे 20 दोन्ही 40, 20 पाचा 100, हे 2 ला 2 कट झाले. ए भागिले बी, या 5ला तिकडे जाऊ द्या, 5/3, म्हणजे हा रेशो पहिल्या संख्येचं गुणोत्तर दुसऱ्या संख्येबरोबर किती आलं रे? 5:3 आलं. किती आलं रे? 5:3 आलं. बघा जरा समजलंय का? इथं पाहिजे तर मी डिटेल तुम्हाला लिहून दाखवतो. हा बरोबर, किती? बी गुणिले 2 भागिले 3. हे ए इकडे येऊ द्या, हे 2/5 तिकडे जाऊ द्या. ए भागिले बी किती आले रे? हे 2/3 आणि हे 2/5 तिकडं 5/2 होणार. या 2 ला 2 गेले, ए भागिले बी किती आलं रे? 5/3. हे किती आलं? ए भागिले बी किती आलं? 5/3. बघा समजलंय का? एका संख्येचे 40% दुसऱ्याच्या 2/3 आहे. एका संख्येचे 40%, ठीक आहे. 40% म्हणजे किती? 2/5. एका संख्येचे 2/5 हे दुसऱ्या संख्येचे 2/3 आहेत. 3 आहेत, 2 ला 2 गेले, ए भागिले बी 5/3, संपलं. एवढ्यात उत्तर. क्लिअर आहे का? अशा पद्धतीने हे सोडवायचं आहे. बघा समजलंय का? बघा, चला पुढचा प्रश्न घेऊया. काय? एका पिशवीत 25 पैसे, 10 पैसे आणि 5 पैशांची नाणी 1:2:3 या प्रमाणात आहेत. जर एकूण रक्कम 30 रुपये असेल तर 5 पैशांची नाणी किती आहेत? तर पहिली गोष्ट ही लक्षात घ्या, आपण ज्यावेळी बँकेत जातो त्यावेळी आपण एक स्लिप भरतो. त्या बँकेत बघा 10 रुपयाच्या तुमच्याकडे किती नोटा आहेत? 2 नोटा आहेत. मग त्याची किती रुपये व्हॅल्यू आली? एकूण किती आले? तर हे 20 रुपये आले. 20 रुपयाच्या तुमच्याकडे 4 नोटा आहेत, मग किती रुपये झाले? 80 रुपये झाले. 50 रुपयाच्या किती नोटा आहेत? 50 रुपयाच्या 5 नोटा आहेत, किती झाले मग? हे 250 झाले. 100 रुपयाच्या किती नोटा आहेत? म्हणजे इकडं नोट बाबा नोटेची किंमत, नोटेची किंमत, त्याला आपण डिनॉमिनेशन म्हणतो. डिनॉमिनेशन इंटू हे किती काउंट किती आहे, किती काउंट आहे बाबा, कितीची नोट आहे, म्हणजे एकूण. डिनॉमिनेशन इंटू काउंट बरोबर एकूण. ठीक आहे, 100च्या किती नोटा आहेत, 2 नोटा आहेत, म्हणजे किती 200 रुपये. मग एवढ्या नोटा मला बँकेत भरायच्या आहेत, तर किती रुपये झाले माझे, 20 आणि हे 80, 100, 100 आणि हे किती 200, 500, 550, 500, म्हणजे एकूण रुपये किती भरले तर 550. तसंच त्यांनी दिलंय 25 पैशाची काही नाणी आहेत, 10 पैशाची काही नाणी आहेत आणि 5 पैशाची काही नाणी आहेत, याची एकूण रक्कम आहे 30 रुपये. ठीक आहे, तर कोणत्या प्रमाणात आहेत ती नाणी, 1:2:3. म्हणजे आता लक्षात ठेवा, रुपयात सांगितलंय. आता 25 पैसे म्हणजे 0.25 रुपये, लक्षात ठेवा 0.25. त्यानंतर 10 पैसे बरोबर 0.1 रुपये आणि 5 पैसे म्हणजे 0.05 रुपये. लक्षात घ्या, जर हे तुम्ही रुपयात व्यवस्थित काढू शकला तर तुम्ही हे उत्तर व्यवस्थित सोडवू शकाल, बरोबर. आता म्हणजे 0.25 चे किती नाणी आहेत रे, एक नाणं आहे, एक म्हणजे आता एकास दोनास, बघा एकास दोनास तीन आहे, म्हणजे 25 याची 10 पैशांची 25 पैशांची नाणी किती आहेत, तर 25 पैशांची नाणी किती आहेत, एक्स नाणी आहेत. किती नाणी आहेत, एक्स. त्यानंतर पुढं 10 पैसे, 10 पैशांची किती नाणी आहेत, 2 एक्स नाणी आहेत. आणि 5 पैशांची किती नाणी आहेत, तर 3 एक्स नाणी आहेत. लक्षात घ्या, एकास दोनास तीन, एकास दोनास तीन म्हणजे आपल्याला गुणोत्तर माहिती आहे, आपल्याला व्हॅल्यू माहिती आहे का त्याची एक्झॅक्ट, म्हणून आपण एक्स लावलं, एक्स 2 एक्स 3 एक्स या पद्धतीनं, बरोबर. आता हे लक्षात घ्या इथं, हा इथं लक्षात घ्या की 25 पैशाची नाणी किती आहेत, एक्स, मग किती रुपये झाले इथं, हा 25 पैशाची किती नाणी आहेत, एक्स, किती रुपये झाले जरा बघा याचे, 0.25 एक्स एवढे रुपये झाले. त्यानंतर 10 पैशाची नाणी किती आहेत, 2 एक्स, तर 0.2 एक्स ही काय झाली रे, या नाण्याची किंमत झाली. 0.05 पैशांची किती नाणी आहेत, 3, म्हणजे 0.15 एक्स. ठीक आहे, 0.05 गुणुले 3, 5 त्रिक 15, पॉईंट नंतर 2 डिजिट, म्हणजे उत्तराला किती, पॉईंट नंतर 2 डिजिट एवढं आलं आहे. मग एवढी म्हणजे इथं तुम्ही 0.20 ही म्हणू शकता, बेरीज करण्यासाठी. ठीक आहे, ही एकूण जी रक्कम आहे ही आली एकूण कुठली, ही वाली एकूण, ही वाली एकूण, ही. आता ही एकूणची एकूण किती आली रे, किती आली जरा बघा. ही उभी बेरीज किती आली, 0.25, 20 आणि 25 45, 45 आणि 15 किती 60, म्हणजे किती 0.6x आलं. किती आलं उत्तर, 0.6x. म्हणजे हे एकूण रुपये 30 आहेत. हे एकूण रुपये किती आहेत, 30 आहेत. लक्षात घ्या, हे एकूण रुपये किती आहेत, 30. मग x बरोबर 30 भागिले 0.6. आता याला सोडवायचं असेल तर डेसिमल पॉइंट एक इकडं सरकवा, त्याच्या बदल्यात 1 0 वर घ्या, म्हणजे किती आलं, 300 भागिले 6 आलं, 300 भागिले 6 आलं. ओके, एक मिनिट, हा थोडस, हा 6 एके 6, 6 पंचे 30. एक्स बरोबर किती आले रे, 50 नाणी. एक्स बरोबर किती नाणी आली, 50 नाणी. विचारलंय 5 पैशाची नाणी, 5 पैशाची नाणी किती आहे, 5 पैशांची नाणी किती आहेत बघा, 3x आहेत, म्हणजे 3 गुणिले 50 म्हणजे किती नाणी आहेत रे, 150 नाणी आहेत. लक्षात घ्या, किती नाणी आहेत, 150. समजलं का बघा, समजलंय का बघा एकदा. ठीक आहे, हे बँकेत आपण जे हे करतो, व्यवहार करतो, त्यावेळी आपण असं लिहित असतो. आणि हे एकूण, मग या एकूणचं एकूण किती आलं रे, 30 रुपये. म्हणजे त्यांनी किती म्हटलंय त्याला, 0.6x. 0.6x म्हणजे किती, 30. म्हणजे 6 बरोबर एक्स बरोबर किती आले, 50. एक्स बरोबर 50, तर 5 पैशांची नाणी किती, 3x, म्हणजे 5 3 15, 150 नाणी. बरोबर. हे जरा फास्ट सोडवायचं, ठीक आहे, जास्त काय नाही, फक्त तुम्हाला गोष्टी जास्तीच्या माहिती पाहिजेत. ठीक आहे, गोष्टी माहिती पाहिजेत. ओके, कळतंय का बघा. चला पुढचं बघूया, याचा एकदा स्क्रीनशॉट घ्या. चला चला बघा पुढं. हा दहावं बघा, the fourth proportion to 5 8 15. 5 8 15 साठी 14 समानुपाती संख्या, चौथी समानुपाती संख्या कोणती? काय, चौथी समानुपाती संख्या कोणती आहे? ठीक आहे, 5. आता चौथी समानुपाती तुम्हाला मी कालच शिकवलंय, हे काय रे, 5 हा 5, 8 आणि 15 आणि चौथा समानुपाती मला माहिती नाही, मी एक्स म्हणतो. पहिल्या दोघांचा भागाकार म्हणजे 5/8 हा बरोबर असतो दुसऱ्या दोघांच्या भागाकाराच्या. ठीक आहे, करा तिरकस गुणाकार. 5x बरोबर 15 8 120, x बरोबर 120 भागिले 5, x बरोबर किती आलं रे? 5 2 10, 5 चौक 20, किती आलं? 24. किती आलं? 24. लक्षात ठेवा. तिसरा समानुपात आता 2 दिले असते, 2 आणि 3 चा तिसरा समानुपाती, तिसरा समानुपाती तुम्हाला शोधायचा आहे. तर हे बघा, 2 3 आणि तिसरा समानुपाती तुम्हाला शोधायचा आहे. तर 2 3 3 आणि, कारण हा 3 समानुपातीचा आहे, 2 3 म्हणजे पहिला भागिले दुसरा बरोबर दुसरा भागिले तिसरा असं असतं ते, बरोबर. पहिला भागिले दुसरा बरोबर दुसरा भागिले तिसरा, म्हणजे हा दुसरा रिपीट होतो, लक्षात ठेवा, दुसरा रिपीट होतो. म्हणून मी काय म्हंटल, हा दुसरा आहे ना, त्यांनी दिलेल्या सिक्वेन्सनं जायचं. हा पहिला असतो, हा दुसरा असतो आणि आपल्याला तिसरा विचारलेला आहे, आपल्याला तिसरा विचारलेला आहे. मग 2 भागिले 3 बरोबर 3 भागिले एक्स, जो चौथा मला माहिती नाही तो. हा, तर 2x बरोबर किती आलं? 9. एक्स बरोबर किती आलं? 9/2. एक्स बरोबर किती आलं? 4.5. अशा पद्धतीने हे तिसरा समानुपात काढायचा आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, तुम्हाला मधला समानुपात काढायचा आहे. 2 आणि 5 चा मधला समानुपात, मधला समानुपात काढा. आता 2 म्हणजे मधला किती, एक मिनिट आपण काय करूया, थांबा सांगतो तुम्हाला. 4 आणि 9 चा मधला समानुपात आपल्याला काढायचा आहे. 4 आणि 9 चा मधला समानुपात आपल्याला काढायचा आहे. ओके, हा आता बघा, 4 मधला एक्स एक्स 9, कळलं? कारण दोनच समान, दोन दिलेले आहेत, याचा अर्थ हे 3, याच्यामध्ये एकूण 3च असणार, म्हणजे दुसरा रिपीट असणार, दुसरा रिपीट असणार. 4 भागिले एक्स बरोबर एक्स भागिले 9. ठीक आहे, तिरकस गुणाकार करा. एक्स स्क्वेअर बरोबर 4 9 36, बरोबर. एक्स बरोबर किती आलं? 6. मग मधला समानुपात किती आला? 6 आला. आलं का लक्षात? या पद्धतीनं जायचं आहे.
गोष्टी लक्षात येत असतील तुम्हाला. ठीक आहे, कुठलाही समानुपात काढायला लावू द्या, आता सिक्वेन्स न दिलेला असतो. आता मला सांगा, जर का तुम्हाला असं सांगितलं एक्झाम्पलसाठी आपण म्हणूया, ठीक आहे का, 5 15 20 चा पहिला समानुपात काढा, पहिला समानुपात काढा. आता पहिला म्हणजे पहिला एक्स पकडायचा, म्हणजे हा दुसरा, तिसरा आणि हा चौथा पाहिजे. म्हणजे एक्स भागिले 5 बरोबर 15 भागिले 20, याला इकडे घ्या. ठीक आहे, एक्स बरोबर किती रे, 5 एके 5, 5 चौक 20, 15 भागिले 4, एक्स बरोबर 4 त्रिक 12, उरले 3, 4 7 28 आणि 4 पंचे 20, किती आले 3.75. ठीक आहे, 3.75 हा आला पहिला समानुपात. लक्षात येते का बघा. अशा पद्धतीनं हे समानुपात काढायचे असतात. एकतर 4 समानुपाती असतं किंवा 3 समानुपाती असतं, लक्षात ठेवायचं. 3 असतील तर दुसरा रिपीट लिहायचा, दुसरा रिपीट लिहायचा. 4 असतील तर 4 सरळ लिहायचे. काय कसं लिहायचं, पहिला भागिले दुसरा बरोबर तिसरा भागिले चौथा. ठीक आहे, आणि तीनचेच असतील तर पहिला भागिले दुसरा बरोबर दुसरा भागिले तिसरा, या पद्धतीनं जायचं आहे. हे कधीही विसरायचं नाही. ठीक आहे, तुम्हाला 1 मार्क आरामात मिळून जाईल आणि सहज सोपं असतं, हे सहज सोपं असतं. ओके, चालेल, मला वाटतं ठीक आहे, लक्षात आलं असेल हे. ओके, तर रेशो चॅप्टर विषयी एवढं झालेलं आहे बघा. ठीक आहे, आजच्या पुरतं आपण थांबूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर एकदा लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांच्या बरोबर. भेटू उद्याच्या नवीन चॅप्टर सहित उद्याच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद. जय जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.